बघा पिऊची साफसफाई. अय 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 पिऊ, काय करते पिऊ? काय करते पिऊ? पिऊ, अय अय पिऊ, इकडे बघा. काय करते?
बघा ताईंनो, पिऊची मला कशी मदत होते आणि हा राडा कसा मांडून ठेवलाय पिऊनी बघा. जेवढं आवडते तेवढं करते. बघा तिथं हातात वायपर विपर घेऊन नाही का ओटापासून करते. दिशा क्लीन दाखवते तर क्लीन केलेलं बघा. त्या खूप आवड आहे तिला स्वच्छ ठेवण्याची. सगळा ओठा मी आवडलेला, पण परत तसं हे केलं. काय ताईंनो, काय चाललंय मग तुमचं? तुम्हाला भाऊबीजीच्या शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या सहपरिवाराकडून. नाश्ता वगैरे झाला का? आमची तर सकाळ बघा अशी सुरुवात झाली आमची सकाळ. पिऊ तर आपलं चाललंय, नको नको म्हणताना मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड चालू.
अय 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 पिऊ पिऊ अय.
इकडे बघा मसाला बनवते मी, मसाल्याची तयारी करते. आज म्हटलं जरा स्वयंपाक करावं नाही का, वेगळे असं भाजी करावं. मी ते नंतर ना तुम्हाला सांगायलाच मी काय भाजी बनवणार आहे ते. तवर पिऊ नाही का इकडं करते, तवर काम वाढवते पिऊ माझे. तिथं चाललंय नाही का, कोथिंबीर धुवून घेते मसाल्याला.
पिऊ अय अय अय, काय करते का?
पिऊ बघा आत्ता झोपेतनं उठली ती, डायरेक्ट आलीच माझ्याकडं. खुर्ची घेऊन इकडं आली तिथून. तिला झेपत नव्हती ती खुर्ची. आल्याला मला मदतच लागली करायला आणि इतकी मदत की सगळा पसारा मांडून ठेवला होता. ती सगळंच आवरलेलं मी सगळं अस्ताव्यस्त करून साईड साईडचं स्वच्छ करते. बघा ही कोथिंबीर सगळं इकडे करून ठेवलेलं तिने. मी इथं कचऱ्याला पिशवी केलेली आहे पण नाहीये ती, तिला अस्ताव्यस्त करण्याचं तिला हे शांत स्वयंपाक बनवून देते हेच माझं हे महत्व. नाहीतर रडायला गेल्या घेऊनच करावं लागतं. हेच माझ्यासाठी खूप आहे. शांत बसले काही ना काही निमित्ताने. काय चाललंय मग मैत्रिणी तुमचं?
काय करते?
काय करते पिऊ?
आमची सगळ्यांची आंघोळ झाली, आता पिऊची राहिली. आणि ती उठल्या उठल्या तिकडे आली लगेच डायरेक्ट. आत्ताच उठली ती बघा, तरी ओटा साफ करायलाच घेतला. आम्ही केव्हापासून म्हणतोय की राहू दे ग, राहू दे ग, पण नाही. वायपर हातात घेतलं की रडते. माझी चालली मसाल्याची तयारी. ताई वगैरे येणार आहेत ना आज. आज भाऊ बी जाईल ना. तुम्ही पण गेला असाल माहेरला. मग आमच्याकडे असं वातावरण आहे. ह्याच्यामध्ये मी खोबरं आणि लसूण, टॅमॅटो, कांदा चांगलं तेलात फ्राय केलाय बघा मसाला.
ए ए ए ए.
तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे माझा तर असाच असतो बघा. तुम्ही ह्यापेक्षा काय वेगळं करत असाल तर सांगा मला, मी नक्की करेन. म्हटलं लाईट जाते नाही का, आज गुरुवार आहे, लाईटचं काही सांगता येत नाहीये. म्हटलं आज तरी नाही का हे करावं, मसाला पहिल्यांदा करून ठेव. आंघोळ काय सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झाली, सकाळच्या आवरावर झाड लोट साफसफाई झाली. आता म्हटलं हे करून घ्यावं. मी सकाळी चहा पिलेला आहे आणि दीक्षाने तर अजून दीक्षा तर काय नाही, ह्या मॅडम तर नाहीच आहे काय, काही नको म्हणतात खायला वगैरे काय. दादू झोपलाय आता, त्याला जरा थोडं बरं वाटतंय, पण त्याला थोडं सर्दी घसा बिसा जरा लागतो त्याला 4-5 दिवस त्याला निवडायला. त्याचं आवरायचं आमच्या सगळ्यांचं.
ए ए ए पिऊ.
म्हटलं आधी मसाला करून घ्यावं.
ए ए पिऊ.
बघा आमची देवपूजा बघा, आज गुरुवार आहे ना, दीदीने केले ही माझ्या पूजा, सगळे देवपूजा. आंघोळ वगैरे करून धरून तिला खूप असं म्हणजे नाही का हे आहे आवड. कशी झाली पूजा सांगा. दाखव इकडे दीदी. हे बघा दिवे वगैरे कसे लावल्यात तिने, 4 दिवे लावलेत. म्हणजे तिला जसं जसं सुचतं. आणि हे बघा इथं रांगोळी बघा किती छान काढलेली आहे ती. पंचारती लावली, 2 अशा ती वेगळे दिवे आणि एक छोटासा दिवा मध्ये ठेवलाय तिनं. आवडलं का सांगा, तुम्ही कशी पूजा करता ते कमेंटमध्ये सांगा.
हो का, इकडं आवर आवर चाललंय माझी नाही का. कपडे भिजत घातलेले आहेत. परत म्हटलं आधी हे मेन मेन करावं.
अरे.
बघा.
अरे अरे.
बघा का पिऊचं कसं चाललंय. चिरका चिरकी हातात ना काय घेतलं गेलं की नुसतं चिरका चिरकी असं तिचे. इकडे पिऊ, बघा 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 तिचे ड्रामे इकडे म्हटल्यानंतर. तिला घालायची आंघोळ, तिला अजून काही आवरलं नाही.
ऐ, ऐ, काय ग? ऐ ऐ ऐ पिऊ.
आणि हे सगळं बघा तिने अस्ताव्यस्त केलंय आणि एवढं तिनं का स्वच्छ केलंय. हे हे सगळं आम्ही असं क्लीन आउट करून ठेवलेलं.
ऐ पिऊ.
काय चाललंय मग? झाला का नाश्ता ताईंनो? स्वच्छ ठेवलं तर एक दोन मिनिटं चांगलं व्यवस्थित दिसतं, परत आहे तसंच अस्ताव्यस्त होतं. बऱ्याचशा आपलं हे करायचं ते करायचं नाही का. आज घाई गडबड भाऊबीजेची जाण्याची लगबग माहेरला. अजून दादूचं पण हे करायचं नाही का, त्याला म्हटलं आंघोळ वगैरे करून हे केलं तर मग बघावं का.
पिऊ, काय केलं?
बघा मसाला असा तयार होतो आणि अशी भाजी केली म्हणजे असा मसाला केला ना इतकी छान भाजी लागते ना. सगळं एकदम तेलामध्ये हे करून ठेवले मी फ्राय. आणि जर ह्याला हे करून मग मसाला करूया. पिऊचं बघा काय चाललंय.
ऐ ऐ पिऊ इकडं.
तिला आंघोळ घालायचा, तिला फ्रॉक घालायचा, तिला छान मस्तपैकी आवरायचं. बघा कुठं तरी पडलंय हिला, तिथं टेंगुळ चालाय तिला. बघा नुसते धडपड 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 करते. आता हे अजून तर दादू उठला नाही काय नाही. म्हणलं त्यांना गरम गरम उपीट नाही तर काहीतरी करावं. दिदीनं पण अजून काही नाही केलं. तिची आंघोळ झाल्यापासून देवपूजा हे तेच चालले. चला मग ताईनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Poornima होम हे व्हिडिओ माझं चॅनल बघत राहा.